केवळ 1.5 दिवस शाळा शिकलेले असूनही महाराष्ट्राच्या साहित्य समाज सुधारणेच्या इतिहासात अजरामर स्थान मिळवलेले लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथं मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
1920 साली सांगली जिल्ह्यातील वाटेगाव इथं जन्मलेल्या अण्णाभाऊ साठे यांनी अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत जातीय विषमतेच्या सावटाखालीही समाज परिवर्तनाचा वसा घेतला. त्यांच्या लेखणीतून साकारलेल्या वारण्याचा वाघ आणि फकीरा या कादंबऱ्या आजही मार्गदर्शक ठरत आहेत. त्यांच्या साहित्यावर अनेक विद्यार्थ्यांनी PhD केल्या आहेत. त्यांच्या विचारांवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि कार्ल मार्क्स यांचा प्रभाव स्पष्टपणे दिसून येतो. कोडोली ग्रामपंचायतीतील उपसरपंच डॉक्टर प्रशांत जमले यांच्या हस्ते प्रतिमापूजन करण्यात आलं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे उत्सव समिती, अण्णाभाऊ साठे युवक मंडळ, दलित महासंघ, भारतीय दलित महासंघ आदी संस्थांनी सहभाग घेतला. हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव येथील विश्व वारणा पब्लिक स्कूलमध्येही संस्थापक अध्यक्ष गणपतराव घोडके, सचिव DP Patil, व्यवस्थापक दीपक महाडिक, विद्यार्थ्यांच्या हस्ते प्रतिमापूजन करण्यात आलं. अण्णाभाऊ साठेंच्या विचारांचा वारसा पुढे नेत समाजोपयोगी कार्य करण्याचा निर्धार उपस्थित युवकांनी व्यक्त केला.